जय भीम, नमो बुद्धाय. मी Bhimrao Lonare, I B M T V nine news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी नारा परिसरामध्ये आहे आणि नारा परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क हा नारा परिसरात व्हावं एकशे तीस एकर जागेवर, त्यासाठी आंदोलन सुरू आहे. आंदोलनाचा आज दोनशे तीनवा दिवस आहे. काय भावना आहेत जे आंदोलन करते आहेत ते आपण जाणून घेऊया.
माझं रेखा टिकाराम खोब्रागडे. आम्ही इथे हा जो आंदोलन जो आम्ही करत आहोत, याच्या आधी आम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये सगळे विहारामध्ये हिंडलो. त्याच्यानंतर पूर्ण कॉर्पोरेशन, जिल्ह्यामध्ये, एन आय टीमध्ये सगळ्यांना निवेदन दिलं. तिथे आम्ही सगळ्यांना सांगितलं. त्याच्यानंतर दोन ऑक्टोबरपासून इथे आम्ही आंदोलनाला बसलो आहोत. आज दोनशे ती दोनशे तीन दिवस झाले आहे. तर हा आमचा सारखाच म्हणजे उपासन, साखळी उपासन चालू आहे. आणि याच्यानंतर जोपर्यंत आम्हाला म्हणजे सरकारकडनं काही भरोसा मिळणार नाही की एकशे तीस एकरला जे उद्घाटन होणार नाही, जेव्हा जोपर्यंत आम्हाला तिथून काही आश्वासन मिळणार नाही किंवा जोपर्यंत ते इथून काही उद्घाटन करणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
माझे नाव वत्सला ईश्वर बेले आहे. मी फरवरी महिन्यापासून ह्या आंदोलनात सतत येत आहे आणि जोपर्यंत हे आमची मागणी जी आहे एकशे तीस एकर जमिनीची ती पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत आम्ही असंच इथं बसत राहू.
माझे नाव सुनीता सांगोडे आहे. मी दोन ऑक्टोबर पासून इथं येत आहे. कधी येते कधी नाही येत, एखादी वेळा नाही येत, पण येते मी, नेहमीच येते. आणि जेव्हापर्यंत हे जागा आम्हाला मिळत नाही तेव्हापर्यंत आम्ही इथं येऊ.
मी विजया तुकाराम पाटील, मी इथे आंदोलनाला बसली आहे आणि चौदा एप्रिल बाबासाहेब जयंतीच्या दिवशी बावनकुळे जी इथे आले होते आणि त्यांनी जे आम्हाला सांगितलं की आठ पंधरा दिवसामध्ये मी इथे मीटिंग घेईल, तिथे तुम्ही लोक यायचं बा, इथे जर मीटिंग नाही अरेंज झाली तर तुम्हाला मुंबईला यावं लागेल, तर तुम्हाला मुंबईला जर आलात तर म्हणजे बरंच होईल असं ते म्हणाले. पण पाहू बा, तुम्हाला सोपं जर नागपूरला आहे तर आमचा पूर्ण विश्वास आहे बावनकुळेजीवर की ते हे काम पंधरा वीस दिवसामध्ये करतील आणि काहीतरी निर्णय लागेल. कारण ते जे बोलले त्यांच्यावरून आम्हाला वाटलं की म्हणजे एकशे तीस एकर जागेबद्दल त्यांना म्हणजे वाटते की ही जागा बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कला भेटली पाहिजे.
मी वनिता अशोक वालदे. मी इथे दोन ऑक्टोबर पासून येत आहे. दोन ऑक्टोबर पासून आंदोलन सुरू झालं आहे आणि तेव्हापासून आम्ही इथे आंदोलनाला बसत आहोत. आणि बावनकुळे सर येऊन इथे बोलून गेले की तुम्हाला मीटिंग लावून देऊन, तर आम्ही वाट पाहत आहोत ते आम्हाला मीटिंग लावून देतील. तेव्हापर्यंत आम्ही हा आंदोलन बंद नाही करणार जेव्हापर्यंत इथे भूमिपूजन होणार नाही.
मी शशिकला जनार्दन चालखुरे.
आंदोलनासंदर्भात काय?
आंदोलनाबाबतीत हे सांगेल की सात महिने होऊन राहिले जवळपास. आम्ही दोन ऑक्टोबरपासून हे आंदोलन चालू केलं आणि बरेचसे मोर्चे काढले, सर्वांना म निवेदन देऊन झालं आणि त्या दिवशी बावनकुळे साहेबजी येऊन गेले चौदा एप्रिलला. त्यांनी आम्हाला पण आश्वासन दिलं की मीटिंग भरवू या आठ दिवसात नाही तर पंधरा दिवसामध्ये आणि मी नक्की करणार असं. पण आम्हाला आंदोलन तुम्ही सोडून द्या असं नाही बोलले, पण आम्ही त्यांना म्हटलं, साहेब, जोपर्यंत हे एकशे तीस एकर जागा होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
जय भीम. मी प्रमिलाताई टेंभेकर. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासनं या आंदोलनाची सुरुवात झाली. तत्पूर्वी या समितीचे अध्यक्ष चंदू पाटील सर आणि इतरत्र उपासिका विहारा विहारात येऊन भेट देऊन गेल्या आणि तिथून हे आंदोलनाची सुरुवात पाण्या पावसापासून झाली आणि दोन मोठे मोर्चे झाले. एक धडक मोर्चा झाला, एक एल्गार मोर्चा झाला आणि चौदा तारीख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मदिनानिमित्ताने नागपूरचे पालकमंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे त्यांनी या प्लॅटफॉर्मला व्हिजिट दिली. हे सगळं आमचे अध्यक्ष आहे या समितीचे आणि बाकीचे सदस्य यांच्या प्रयत्नांनी या धावपळीने ते आले तिथे. फार उत्तम गोष्ट झाली आणि ते प्रॉमिसही करून गेले की या उच्चस्तरीय मी मीटिंग लावतो ताबडतोब आठ दिवसामध्ये. आणि इथे समाज कल्याण विभाग त्यांच्याकडे आणि सीएम या दोघांकडे हा प्रश्न आहे, तर हा प्रश्न ते उचलून धरायला पाहिजे आणि इथला विकास व्हायला पाहिजे. उत्तर नागपूरला इथे रोजगार लागेल आणि बाकीच्या शिक्षणाच्या संधी आहे, बऱ्याचशा इतरत्र गोष्टी आहेत, तर ह्या इथे पूर्ण व्हायला पाहिजे अशी आमचीही इच्छा आहे आणि त्याकरिता मी पुरेपूर प्रयत्न करेल असं ते हमी देऊन गेलेले आहेत. आम्हालाही वाट आहे की त्यांनी या आठ दिवसामध्ये काहीतरी मी हा प्रश्न उचलून लावतो म्हणून तिथे आमचे डोळे लागलेले आहे, पण अजूनही त्यांचा अँसर आलेला नाही आहे आणि आंदोलनाला दोनशे तीन दिवस झालेले आहे. आमच्या महिला वयस्क आहेत, त्या कंटिन्यूज बसतात, त्यांचे काय हाल होतात, तरीही त्या जिद्द देऊन फक्त फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आणि आमच्या अधिकाराचा आहे ना हा पार्क मिळायला पाहिजे. इथे उत्तर नागपूरला हे असं हेंडसणपणा नको व्हायला पाहिजे. आणि हा पार्क काही आहे शासनाने दिलेला आहे, मग कुठे इथे बिल्डर असो काही असो आम्हाला त्यांच्याशी काही नातं गोतं नाहीये. आम्हाला आम्हाला पार्कशी मतलब आहे आणि हे पार्क मिळेपर्यंत असंच हे आंदोलन आम्ही सुरू ठेवूया. जय भीम.
तर आपण बघितलं ना, चंद्रशेखर बावनकुळे जे नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती म्हणजे चौदा एप्रिल रोजी या आंदोलन स्थळाला त्यांनी भेट दिलेली होती. त्यांनी आश्वासन दिलं की एकशे तीस एकर जागा जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कसाठी आहे ती जागा शासनातर्फे मी मिळवून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार असं आश्वासन आंदोलनकर्त्याला करताना पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. आंदोलनाचा दोनशे तीनवा दिवस, पण अद्यापही शासनाने दखल घेतली नाही. परंतु हे जे आंदोलन सुरू आहे हे शांतपणे सुरू आहे, शांततेत सुरू आहे. सुरुवातीला मोर्चे सुद्धा निघाले या मागणीसाठी. महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी, कारण नागपुरामध्ये त्रेचाळीस चौवेचाळीस डिग्री असं तापमान आहे आणि या तापमानामध्ये हे जे आंदोलनकारी आहेत ते बसलेले आहेत. म्हणूनच महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर या आंदोलनकर्त्यांची दखल घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे इंटरनॅशनल पार्क आहे त्यांची जी एकशे तीस एकर जागा आहे ती लवकरात लवकर द्यावी आहे. आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.